प्रमोदजींचं हे जे कार्य दिसतोय त्यांच्या सहकार्यांचा त्यांना खूप मोठा पाठबळ आहे. त्याच्यामध्ये मी जानवलकर साहेबांचा आधी उल्लेख केला, सुनीलजींचा केला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं कसं आहे, महाराष्ट्रामध्ये एकही त्यांचा आमदार नसला तर तसं हिनवला जातो, पण सामाजिक उपक्रम उपक्रमामध्ये आंदोलनं असो, मोर्चे असो, लोकांच्या विकास कामासाठी कार्यालयाला भेट देणे, त्यांच्यावर दबाव आणणे, प्रशासनावर दडपण आणणे, हे काम आपण महाराष्ट्रासह गुहागरमध्ये गेले अनेक वर्षे पाहतो आहोत. आणि अनेक महत्त्वाचे मुद्दे यांच्या आंदोलनामुळे मार्ग लावले, हे आपल्याला सर्वांना स्वीकारावंच लागेल.
नक्कीच, कारण शृंगारतळी परिसरात सुद्धा विनोद शेठ तुम्ही जेव्हा जेव्हा कुठला खड्डे किंवा काही आंदोलन जेव्हा पुकारता तर ते पूर्णत्वात सुद्धा गेलेलं आम्ही स्वतः पाहिलेलं आहे. हायवेचे प्रश्न असतील, तहसीलदारांच्या माध्यमातून असेल, पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून असेल, तुम्ही ते काम फक्त अर्ज देणे नाही तर त्याचा पाठपुरावा करण्याचं काम सुद्धा तुम्ही करताय. आणि आज तुम्ही हळदणकर, तुमची संपूर्ण टीम प्रमोद शेठच्या पाठी राहून ज्याप्रमाणे निसरभाई बोलले की पराभव होऊन सुद्धा त्यांनी माघार घेतलेली नाही, तर आपल्या कोकणासाठी, आपल्या गुहागरसाठी काहीतरी मी देणं लागतो आणि माझ्या माध्यमातून ते व्हावं यासाठी प्रामाणिक प्रमाण प्रयत्न तुम्ही सर्वजण करताय. माझ्याकडून सुद्धा तुम्हा सर्वांना सलाम आहे. मित्रांनो नमस्कार. तर आज आम्ही आलेलो आहोत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आरोग्य शिबिर आणि भव्य रक्तदान शिबिरला. तर चला आपण जाऊया या शिबिरामध्ये. तर आपण शिबिरामध्ये सहभागी होत आहोत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा शिबिर आहे. तर आपण पाहतोय सुरुवातीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जितूभाई, इथं काय चालू आहे?
मी विनंती करेन श्री pramod gandhi साहेब यांना आपण जोडण्याची भेट यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे.
नाही नाही, शिबिर चालू आहे मला माहिती आहे, पण तुम्ही काय करत आहात?
इथे आम्ही नाव नोंदणी करत आहोत.
हा,
जेवढे रक्तदाते येत आहेत, आरोग्य तपासणी किंवा चष्म्याचं जे आहे त्यासाठी त्याची नाव नोंदणी इथे होत आहे.
यानंतर मी पाटपांजरे गावचे उपसरपंच श्री आसुबाई
इथं.
म्हणजे मित्रांनो इथं सुरुवातीलाच एंट्री गेटवर नाव नोंदणी आहे की कोणत्या समाजातील किती लोक येत आहेत किंवा इतर जे येत आहेत त्यांची एकत्रित नोंदणी इथे केली जात आहे.
साले यांना विनंती करेन आपण या ठिकाणी येऊन आपला सुद्धा यथोचित सन्मान या ठिकाणी करण्यात येईल आणि आपलं सुद्धा मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. श्री आसुबाई साले.
तर आता आपण जाणार आहोत आमच्या शुभम पारदळींकडे, जे ब्लड डोनेटसाठी ते पहिल्यांदाच झोपलेत असं कळतंय आणि मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे रक्ताचा साठा आहे. पाहू शकता ही पिशवी धनाधन भरायला लागली आहे. त्यांच्याकडे दुधाचा पुरवठा घरी जास्त आहे, मात्र ते इथं रक्त आज डोनेट करतायत. आता ते बॉल प्रेस करतायत. हळूहळू दाबा, सोडा. हा, शुभमच्या चेहऱ्यावर स्माईल आहे. आणि रॉयल बाईक पॉइंट आपले जे वर्कशॉप आहे त्याचे एक उत्कृष्ट दर्जेदार कर्मचारी आहेत आणि आमचे भाऊबंदच आहेत. आज ते ब्लड डोनेट करण्यासाठी ते उपस्थित आहेत. रेड क्रॉसची ही टीम आहे, रत्नागिरीहून आलेली आहे आणि त्यांच्याकडं ब्लड दिलं जाते. आज त्यांना सर्टिफिकेटसुद्धा मिळेल आणि भविष्यात त्यांचं मित्रपरिवारातील कोणी जर पेशंट आजारी पडला आणि रक्ताची जर गरज असेल तर त्यांच्या या सर्टिफिकेट आणि या कार्डच्या द्वारे त्यांना ते ब्लड कमी पैशात अथवा मोफत प्रमोद शेठचं माध्यम असेल, उमेश खरेचं माध्यम असेल, यांच्या माध्यमातून ते त्यांना देण्यात येईल. आणि ब्लड देण्याच्या अगोदर शुभमने माझ्या माहितीत बिस्किट पुडा, केळी खाऊन झालेली आहेत आणि आता नंतर जेवणाकडे ते वळणार आहेत. नाही त्रास नाही, फक्त त्यांना बिर्याणीची सोय करा अशी त्यांची अपेक्षा आहे. होईल होईल ना, होईल.
श्री असीमभाई साले यांचंही स्वागत सन्माननीय प्रमोद शेठ गांधी यांच्या हस्ते आपण करतोय. नक्कीच.
आमचा उमेश दादा रक्तदानासाठी आता त्यांनी अ, झोपेचा एक मार्ग निवडलेला आहे. आता ब- डॉक्टर घेणार आहेत रक्त. उमेश दादा, कि- किती वेळ, कितवी वेळ आहे ही रक्त देण्याची तुमची?
पंचवीसावी.
पंचवीसावी. आणि अ, कोरोना योद्धा आणि एक अ, जेव्हा जेव्हा वाढदिवस त्यांचा असतो तेव्हा एक ब्लड डोनेशनचा कॅम्प त्यांच्या माध्यमातून आयोजित केला जातो. आज स्वतः ते रक्तदान करण्यासाठी आलेत. खरोखरच अ, अभिनंदन अ, उमेश दादा तुमचं. ब्लड डोनेशन झाल्यानंतर अल्प उपहाराचा आस्वाद घेताना आमचा विक्रांत देवळकर, परेश कदम, मकरंद पवार, मनीष कदम आणि सगळे गँग चांगल्या पद्धतीने अल्प उपहार खावा रे.
गावातील अपरांत हॉस्पिटल अपरांत मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमधील आरोग्य शिबिरासाठी डॉक्टर वर्ग, कर्मचारी वृंद
हा मनीष, किती कांदा पोहे खाल्लेस? एक, दोन केळी, एक कप चहा.
समोर जे रक्तदाते आहेत.
आणि मकरंद तू सेम ना? जास्त खाऊ नका, पुरलं पाहिजे. हा परेश, राजपूत साहेब पण रक्त देत आहेत. कसं फील होतंय? बरं वाटतंय ना? काय त्रास होत नाही ना? ओके.
नमस्कार. आज अतिशय चांगला असा एक उपक्रम सुरू केलेला आहे, ते म्हणजे रक्तदान शिबीर. रक्ताशी.
रोहित विनायक.
तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अ, आपण पाहतोय पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, ज्यांनी आताच ब्लड डोनेशन केलंय.
धन्यवाद.
कसं वाटतंय प्रीतम दादा ब्लड डोनेट केल्यानंतर?
एकदम मस्त वाटतं गांधी साहेबांसाठी मी इथे आलो पावसाळ्यात. एकदम मस्त.
आज ते प- आपल्या तवसाळ गावातून अनेक लोकांना घेऊन इथे ब्लड डोनेशनसाठी आलेले आहेत. तर प्रीतम दादा, आपलं अभिनंदन आहे. आपल्या पक्षाच्या माध्यमातून एवढं चांगला कार्यक्रम राबवला जातोय. आपण पाहू शकता या भव्य रक्तदान शिबिरासाठी या तालुक्याचे तहसीलदार साहेब यांचं सुद्धा इथे आगमन झालंय. तहसीलदार परीक्षित पाटील यांचं इथे सन्मान केला जात आहे. आज आवर्जून त्यांनी वेळ देऊन इथे उपस्थिती लावलेली आहे.
धन्यवाद. यानंतर मी
नाही, पण इच्छा होती, पण करता येणार नाही मला. पण नेक्स्ट टाइम जेव्हा.
हिरिरीने सहभाग घेत असते. प्रत्येक ठिकाणी त्यांचा मोलाचं योगदान असतं. मित्रांनो, आज विज्ञान खूप प्रगत आहे, प्रगल्भ आहे, सगळ्या गोष्टी शक्य झाल्या विज्ञानाला, पण विज्ञानाला रक्ताची निर्मिती अजून.
नक्कीच उमेशजी, आपण इथं आलात नक्कीच.
तर आपल्यासोबत आमच्या शृंगारी मोहल्ल्यातील अ, इमाम आमचे मौलाना तौफिक आहेत, जे सुद्धा डोळे तपासणीसाठी ते उपस्थित आहेत. अ, मौलाना, तुम्ही डोळे तपासणी केली आहे?
नाही, मी नाही केले, माझ्या मुलग्याने केले.
हां.
आणि अतिशय खूप बेस्ट वाटला असा कार्यक्रम. आणि ह्या जमान्यात असे जे कार्यक्रम करणार, रक्तदान करणार आणि हे डोले तपासणी आणि मोफत मोठा डोले चेक करण्याचे आम्ही मोफत बघितलेले, पण मोफत चश्मे जे भेटत आहेत ना, ते आम्ही मी ते पहिल्यांदा बघितले तिथे. आणि मोप बेस्ट काम चाललं आहे. ते गरिबांचा मोप फायदा होतो. ते काही लोक असे त्यांना अं, शंभर रुपयाची लई किंमत असते, हजार.
समोर
चष्मा जर फ्री मिळते ती लय मोठी आणि लय महत्त्वाची बात आहे. अल्लाह त्याला रजा खैर देऊन दे.
नक्कीच मौलाना आमचे असे सांगतायत की गोरगरिबांसाठी हे चांगला उपक्रम आहे आणि त्यांनी अनेक उपक्रम असे पाहिले जे डोळे तपासणी करतात, मात्र मोफत चष्मा कधी मिळत नाही. मात्र हा चष्मा सुद्धा ऑन the spot त्यांना प्रमोद शेठच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून दिला जातोय. एक चांगली बाब आहे असं त्यांच्या माध्यमातून कळतंय. धन्यवाद. अं, मात्र तुम्ही इथपर्यंत पोहोचलात कसं?
अल्हम्दुलिल्लाह, ही बघा जे आमचे गावाचे सरपंच आहेत आसिम साले, त्यांच्या माध्यमातूनच पोचले आणि त्यांनीच आम्हाला ग्रुपवर टाकले आणि बाबाबाईंनी तो मेसेज फॉरवर्ड केला. आणि आसिमभाई जे सरपंच आहेत आमचे, ते सगळं सांगत असतात ग्रामपंचायतला ही निधी आहे, ही कार्यक्रम आहे, त्यामुळे आमचा लई फायदा होतो. अल्लाह त्याला रजा खैर देऊन दे, अल्लाह त्याला कामयाबी देऊन दे.
धन्यवाद, धन्यवाद. ते माझं काम आहे, तुम्ही सर्वांनी मला उपसरपंच म्हणून निवडून दिलात आणि त्यानिमित्त मी तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवली. मात्र हे खरं श्रेय प्रमोद शेठला मी नक्कीच देईन. धन्यवाद. आजच्या या वर्धापन दिनानिमित्त आपले पत्रकार बंधू निसारभाई सुद्धा इथे उपस्थित आहेत आणि तालुका प्रमोद तालुका प्रमुख हळदणकर हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. तर निसारभाई, जो उपक्रम प्रमोद शेठने राबवला आहे आणि हे सर्व सहकारी आहेत आणि माझ्या सकाळपासून निदर्शनात येते की मोठ्या प्रमाणावर इथे रक्तदाते आणि आरोग्य शिबिरामध्ये लोक सहभागी झालेत, तर काय म्हणाल प्रमोद शेठबद्दल?
सर्वप्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला वर्धापन दिनाच्या शुभेच्छा. प्रमोदजीबद्दल सांगायचं झालं तर एवढंच सांगतो, आपण अनेक राजकीय पक्षांचे नेते पाहतो, पुढारी पाहतो, निवडणुका झाल्या की पाच वर्ष कुठं ते असतात आपल्याला शोधावं लागतं. पण प्रमोदजी त्याच्या एक वेगळा व्यक्तिमत्व आहे. निवडणुका झाल्यानंतर जरी त्यांचा पराभव झाला, दुसऱ्या दिवशी त्यांनी कामाला सुरुवात केली आणि हे आज नाही आहे, हे गेले चार पाच वर्ष आपण पाहतो सामाजिक, शैक्षणिक किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांचं कायम योगदान असतो. तशाच पद्धतीने आज जो त्यांची संकल्पना मांडली क्रिकेट स्पर्धेमध्ये जे प्रवेश फीच्या ऐवजी रक्तदान शिबीर करा, हा एक चांगला उपक्रम त्यांनी राबवला आणि आज त्याला लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. लोकांचाही आरोग्याच्या शिबिराच्या माध्यमातून खूप मोठ्या लोकांचा लाभ झालेला आहे, अनेकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. आणि हे प्रमोदजीचं कौशल्य आहे आणि त्याच्याबरोबर त्यांची टीमवर्क, जसं आपण हळदणकर साहेब असतील, विनोद जानवलकर असतील, त्यांचे इतर सर्व सहकारी, त्यांचा पाठबळ, त्यांना पाठिंबा मोठ्या प्रमाणात सहकार्य असल्याने हे सर्व प्रमोदजींना शक्य होतं. धन्यवाद.
धन्यवाद. हे होते आपले निसारभाई जे गुहागर टाइमचे संपादक आहेत आणि चांगलं मोलाचं माहिती त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळते. दही साहेब, तुम्ही सुद्धा इथे डोळ्यांची तपासणी करण्यासाठी आलेला आहात, तर कसं वाटलं?
आदेश जाधव,
चेकअप वगैरे, डॉक्टर्स वगैरे चांगले आहेत का?
डॉक्टर्स चांगले आहेत आणि ते समजवून सांगत आहेत की काय प्रॉब्लेम आहे, काय नाही आहे. म्हणजे एखाद्याला असं उगाचच काही सांगत नाही, जे आहे ते सांगत आहेत. आणि हा जो
गुरुप्रसाद
कार्यक्रम ठेवलेला आहे गांधी साहेबांनी सर्वसामान्यांसाठी, एकदम उत्तम कार्यक्रम आहे आणि त्याच्यामध्ये खूप लोकांनी सहभाग घेतला आणि त्याचा फायदाही घेतला आहे.
गुरुप्रसाद गुरव आपलं सर्टिफिकेट घेऊन जावं. गुरुप्रसाद गुरव.
अगदी चांगला उपक्रम करतायत आणि त्या
डोळ्यांची तपासणी मशीनद्वारे केली आहे असं समजलं.
हां,
आणि चष्मा तुम्हाला मिळालाय का? चष्मा
अजून घेतलेला नाही, अजून एक राऊंड आहे चेकअपचा, कारण एका राऊंडमध्येच ते होत नाही आहे.
चेकअप चालू आहे. हां हां
एक ठिकाणी चेक केल्यावर दुसऱ्या ठिकाणी फिल्म लावून पाहिली जाते आणि मशीनवर चेक केल्यावर नंतर फिल्मच्या इथे येते, तिथे चेक केलं जाते.
प्रवीणजी गांधी यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करायचं मी विनंती आहे. जानवलकर विनंती करतो प्रवीणजी गांधी यांना आपण सन्मानित करायचं आहे.
त्याच्यानंतर मग डिसाईड होतं आहे की चष्मा कोणत्या नंबरचा द्यायचा आहे काय डायरेक्टली.
म्हणजे एकूण डॉक्टर तीन पद्धतीचे इथे डॉक्टर आहेत, जे तुम्हाला पहिले प्रथम फेरीत चेकिंग, नॉर्मल चेकिंग होतं आहे, त्यानंतर त्यांना शंका आली तर दुसऱ्या स्टेपला, तिसऱ्या स्टेपला, नंतर फायनल होऊन तुम्हाला चष्मा दिला आहे.
येस येस
म्हणजे एक चांगला उपक्रम साहेबांच्या माध्यमातून इथं सर्वांसाठी केलेला आहे.
चष्मा दिला, बरोबर.
पाहू शकता आता तीन वाजायला आलेले आहेत, तरीही गर्दी आहे, तरी लोक त्याची सेवा घेत आहेत. चांगला उपक्रम आहे. धन्यवाद.
रेड क्रॉस रक्तपेढी रत्नागिरी यांच्यातर्फे श्री प्रमोदजी गांधी संपर्क अध्यक्ष मनसे यांना सन्मानित करतायत. त्यांनी हा स्तुत्य असा उपक्रम.
तर आपल्यासोबत शशिकांत चव्हाण जे रामपूरहून बिलॉंग करतात, आज येथे आवर्जून उपस्थित आहेत.
श्री पंकज सुर्वे त्याचबरोबर श्री विनोदजी पवार साहेब यांना विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावरती यायचं आहे.
आणि जेव्हा जेव्हा आरोग्य शिबिर असतो, एक शृंगारतळीच्या पाटपाडा हे एक हायस्कूलमध्ये आपण मोठं आरोग्य शिबिर भास्कर शेठ जाधवांच्या माध्यमातून पाहिलं होतं, त्याचं संपूर्ण जबाबदारी या व्यक्तिमत्वावर होती.
श्री पंकज सुर्वे श्री विनोदजी पवार साहेब.
आज साहेब तुम्ही तर उपस्थित आहात, काय म्हणाल या भव्य रक्तदान शिबीर आणि आमच्या उमेशदादाबद्दल?
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्धापन दिन आहे, त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. आरोग्य सेवा, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या भावनेतून या गुहागरमध्ये आपण अनेक आरोग्य शिबिर घेतो आणि यशस्वी करतो आहे.
मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष श्री विनोदजी जानवळकर साहेब यांना विनंती करेन आपण
त्यानंतर ह्या रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान, याच्या माध्यमातून किमान तीन लोकांचा जीव आपण वाचवू शकतो.
पुष्पगुच्छ देऊन आपण पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करायचं आहे.
त्यामुळे रक्तदान निश्चित अनेक लोक आपल्या आवडीने करतात आणि प्रत्येकाने रक्तदान करावं अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो.
दिलदार समाजाचे अध्यक्ष श्री विनोदजी पवार साहेब या ठिकाणी आले.
उमेशजी खैर हे माझे मित्र आहेत, हे पंचवीस वेळा स्वतः रक्तदान करतायत, रक्तदान शिबिर आयोजित करतायत. मनापासून अशा अवलियाचं मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
धन्यवाद. त्याचबरोबर पंकजजी सुर्वे साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांना सुद्धा आपण पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करायचं आहे.
समाजामध्ये अशा प्रकारचे युवक तयार व्हायला पाहिजेत आणि आपल्याबरोबरच आपल्या समाजाला पुढे घेऊन जाण्याचं काम आपण उमेशजी करताय. आपण आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मी मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. असाच उपक्रम तुम्ही आयोजित करून तुम्ही यशस्वी केलं करा अशी आपणा शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद शशिकांतजी. आणि खरोखरच एक कौतुकास्पद बाब आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा शिबिर आयोजित केलं गेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावर लोक इथे येत आहेत आणि खरोखरच प्रमोद शेठ यांचं कौतुक करावं लागेल. धन्यवाद. एक है आंधी जिनका नाम है प्रमोद शेठ गांधी. खरोखरच कौतुक करावं लागेल प्रमोद शेठचं. प्रफुल्ल शेठ, आमचा चंद्रकांत कांबरे क्रिकेटपटू आजारी होता, दुःखद त्याचं निधन झालं, मात्र एक साहेबांना फोन लावलं, एक लाख रुपये त्याला दिले होते. असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि निवडणुकीचा रणधुमाळी सुरू होती, साहेब उभे होते, पराभव झाला असेल, पराभवातनं सुद्धा पुढे जाण्याचा ते मानस आता करतायत. मात्र तेव्हा सुद्धा आम्हा क्रिकेटपटूंना त्यांनी जमवलं आणि विचारलं, ओंकार शेठ त्याला पुरावा आहेत की जर तुम्ही क्रिकेटपटू माझ्या पाठीशी आता या पंधरा दिवसात राहत असाल तर आत्ता तुम्ही एक दोन एकर कुठली जागेवर बोट ठेवा, काही दर असू दे, मी तुम्हाला खरेदी करून देतो, आत्ता तुमच्या नावावर करून देतो, पण तुम्ही माझ्या पाठीशी उभी राहणार आहात का? एवढा शब्द देणारा माणूस आणि हे व्यक्तिमत्व आहे. खरोखरच साहेब मी तुमचं मनापासून कौतुक करेन. त्यांच्या ऑफिसच्या समोरच माझं टायरचं शॉप आहे, मात्र साहेब कधी आले हॉर्न मारणार, आवाज देणार आणि एक आपुलकी, पक्ष वगैरे नाही तर माणुसकी आणि आपुलकी असं ठेवणारे व्यक्तिमत्व आहे मला. तर आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमोद शेठ गांधी आहेत, ज्यांच्या संकल्पनेतून आज वर्धापन दिनानिमित्त आपण पाहतोय भव्य रक्तदान शिबीर आणि आरोग्य शिबीर इथे भरवण्यात आलेलं आहे. तर प्रमोद साहेब, ही कशा प्रकारे तुम्हाला कल्पना सुचली आणि एवढा भव्य स्वरूपात रक्तदान शिबीर आणि आरोग्य शिबीर आम्ही तरी या शृंगारतळी नगरीमध्ये पहिल्यांदाच बघतोय, तर या कल्पनेबद्दल काय म्हणाल आमच्या युट्यूबर्सना?
सर्वप्रथम आपल्या सर्वांना नमस्कार. हे आरोग्य शिबिर अशा प्रकारे चालू करण्याचे किंवा आरोग्य शिबिर आयोजन करण्यामागे असाच उद्देश होता की आम्ही खूप आरोग्य शिबिर आयोजन केलं होतं, रक्तदान शिबिर आयोजन केलं होतं, शैक्षणिक शिबिर आयोजन केलं होतं, पण लोकांकडून आपल्याला रिस्पॉन्स मिळत नव्हता. तर मग आम्ही आमची स्ट्रॅटेजी चेंज करून कशाप्रकारे लोकांचा रिस्पॉन्स मिळेल आणि त्याप्रमाणे थोडा अभ्यास करून आम्ही अशा प्रकारचं रक्तदान शिबिर आयोजन केलं होतं केलं आहे. तर येत्या एप्रिलमध्ये आपण एक समाज एक संघ असे आपण क्रिकेटचे मॅचेस ठेवलेले आहेत. त्या क्रिकेटच्या मॅचेससाठी आपण क्रिकेटची फी ठेवली होती, आम्ही वीस हजार रुपये फी ठेवली होती. वीस हजार फी आपण जी ठेवली होती तर काही समाजाच्या किंवा लोकांना ती फी भरू शकत नव्हते. तर म्हणून आम्ही एक ऑप्शन ठेवलं की तुम्ही जर वीस हजार रुपये फी भरू शकत नसाल तर तुम्ही वीस रक्तदाते आणा. येणाऱ्या नऊ मार्चला आम्ही रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे, तिथे तुम्ही तुमचे वीस रक्तदाते आणा आणि तुम्हाला ते वीस हजार फी माफ होईल. अशा प्रकारे सर्व समाजाच्या लोकांनी आम्हाला त्याच्यासाठी चांगला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आणि सर्व समाज इथे रक्तदान करण्यासाठी तयार झाले आणि त्याचं हे फलित आहे. सर्व समाजाचे जवळजवळ बारा समाजाच्या लोकांनी इथे सहभाग घेतलेला आणि सर्व समाजाची लोकं इथे येऊन रक्तदान करतात. जवळ साडेतीनशे चारशे लोकांनी इथे रक्तदान करण्यासाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त इतर लोक आहेत ते आहेतच, पण सर्व समाज मिळून जवळ तीनशे साडेतीनशे लोकांनी रक्तदान शिबिरासाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ती सर्व लोकं इकडे येऊन रक्तदान शिबिर मध्ये सहभागी झालेत. त्याचबरोबर आम्ही आरोग्य शिबिर पण ठेवलेलं आहे आणि मोफत डोळे तपासणी आणि मोफत चष्मा वाटप अशा प्रकारचं पण आम्ही इथे आयोजन केलेलं आहे. त्यासाठी पण चांगला रिस्पॉन्स मिळतो. तुम्हाला पाठीमागे दिसत असेल की डोळे तपासणीसाठी खूप सारी लाईन लागलेली आहे आणि खूप चांगल्या प्रकारे आम्हाला इथे रिस्पॉन्स मिळतो आहे. आणि अशाच प्रकारे ह्या क संकल्पना क- आम्हाला सुचल्या आणि त्याचं आयोजन आम्ही इथे केलं आणि त्यासाठी आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला, याला आम्हाला खूप समाधान वाटतं.
नक्कीच अ, जे रक्तदान शिबीर मी पाहतोय, मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे, रांगच्या रांग लागलेली आहे. नोंदणी सुद्धा साडेतीनशेच्या वर गेलेली तुम्ही म्हणताय. अल्प उपहाराचं सुद्धा तुम्ही सुविधा ठेवलेली आहे. मात्र याच रक्तदानाच्या शिबिरात माध्यमातून आपल्या युवकांना खेळण्याची तुम्ही संधी सुद्धा निर्माण करून दिलेली आहात. तर अ, त्या युवकांच्या माध्यमातून तुम्हाला हे आयोजन केलं, त्यामध्ये सहकार्य लाभतंय का?
हो, नक्कीच. म्हणजे ह्या इथे जे जास्त जे रक्तदाते आहेत ते युवकच आहेत. म्हणजे सहसा युवक कुठल्या रक्तदान शिबिरात जात नाही, पण हे क्रिकेट एक असं माध्यम आहे, ह्या माध्यमासाठी सर्व समाजाचे लोक एकत्र येतात आणि क्रिकेटसाठी सर्व आपले राग द्वेष बाजूला ठेवून सर्व लोक एकत्र येतात, क्रिकेटचा आनंद घेतात. तो क्रिकेटचा आनंद घ्यावा आणि घेण्यात घेण्यासाठी यावा या अनुषंगाने सर्व इथे रक्तदान करायला आलेले आहेत. सर्व तुम्हाला तरुण इथे दिसतील, पंचवीस तीस वर्षाचे, प म्हणजे अठरा वर्षाच्या पुढे सर्व तरुण इथे रक्तदान करते करायला इथे आलेले तुम्हाला दिसतील. आणि हा क्रिकेटसाठी जसं एकत्र येतात तसं रक्तदान करण्यासाठी पण हे सर्व तरुण एकत्र आलेले आहेत. हे खरोखर सुखदायक हा प्रसंग आहे.
आणि साहेब, आता जे विधानसभेचं इलेक्शन झालं त्यामध्ये अ, आपण निवडणूक लढवली होती. मतदान का होईना थोडंसं कमी पडलं, पण मतदान पडलं चांगल्या पद्धतीने. अ, मात्र तुम्ही कुठेही खचून न जाता पुन्हा एकदा त्याच प्रवाहात, त्याच अ, ह्याच्यात तुम्ही निघालेला आहात. तर काय भविष्य असणार आहे या माध्यमातून तुमचं?
ना आम्ही मी प्रस प्रत्येक वेळा ते सांगितलं की निवडणूक लढवणं हा आपला मेन मोटो नव्हता. आपल्या समाजसेवा करायच्या आहे. इलेक्शनमध्ये हार जीत होतच असते. आज ना उद्या आम्हाला त्याच्यामध्ये विजय मिळेल, जीत मिळेल हा पूर्ण विश्वास आहे. कारण आमच्या पाठीमागे राजसाहेब ठाकरे यांचा हात आहे. राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि त्यामुळे एखाद्या छोट्याशा पराभवाने आम्ही खचून जाणार नाही आहेत. कारण आम्ही जिंकू किंवा इलेक्शनसाठी आम्ही समाजसेवा करतो असं नाही आहे. आम्हाला खरोखर प्रामाणिकपणे समाजसेवा करायची आहे, लोकांची सेवा करायची आहे, त्या अनुषंगाने आम्ही समाजसेवा करतो आहे. याच्या अगोदर पण आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कॅम्प आयोजन केलं होतं, आज पण आता पण करतो आहे, उद्या पण करतच राहू. आम्हाला जेव्हा ह्यातून यश मिळतं आहे नाही मिळतं हा वेगळा प्रश्न आहे, पण लोकांची सेवा करणं, लोकांपर लोकांच्या सान्निध्यात राहणं हे आपलं काम आहे. त्याप्रकारे आम्ही हे काम करत राहणार. राजसाहेब ठाकरे यांचे आम्हाला मार्गदर्शन असतं. त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळा सांगितले, यश हा पर्याय यश पराजय पराजय हा वेगळा भाग आहे, पण लोकांशी संवाद राहणं, लवा लोकांच्या सान्निध्यात राहणं आपलं काम आहे. त्याप्रकारे आम्ही हे काम करत राहतोय. लोकांशी नेहमी संवाद साधतोय, लोकांच्या सान्निध्यात राहतोय आणि लोकांची ज्या अडीअडचणी आहेत हे आम्ही सोडवण्याचा नक्की प्रयत्न करतोय.
धन्यवाद साहेब. तर हे होते प्रमोद शेठ गांधी, ज्यांच्या माध्यमातून आज आपण पाहतोय एक भव्य असं शिबिर इथे भरवण्यात आलेलं आहे आणि चांगलं एक अ, दालन इथं आज आपण पाहतोय. आरोग्य शिबिर असेल, चष्मा वाटप असेल, चांगलं कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून होतोय. तर कौतुक अ, प- प्रत्येक स्तरावरनं त्यांचं केलं जात आहे.